नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या हिरवी मिरची या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आम्ही नवनवीन पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मंडळी, चला तर मग सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ.
आज आपण आवळा, हळद आणि आल्याचं लोणचं करणार आहोत. त्यासाठी मी आंबे हळद घेतलेली आहे, आवळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, लोणच्याचा मसाला घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. हळद, आवळा आणि आलं आधी आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हळद आधी आपण सोलून घेऊयात. हळद इथे मी सोलून घेतलेली आहे. आता आपण ती किसून घेऊयात. हळदीने हात असा पिवळा होऊ शकतो, तर तुम्ही ग्लोव्ज घालू शकता. आता आपले 4 हळदीचे तुकडे किसून झालेले आहेत. आलं मी सोलून घेतलेलं आहे. आता आपण ते किसून घेऊयात. आता आपण 5 आवळे किसून घेणार आहोत. आपले हळद, आलं आणि आवळे किसून झालेले आहेत. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. आवळा, आलं आणि हळद. यामध्ये आपण लोणच्याचा मसाला घालून घेणार आहोत आणि मीठ घालून घेणार आहोत. आणि लिंबाचा रस. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण लोणच्यात घालण्यासाठी अर्धी वाटी तेल गरम करून घेतोय. तेल गरम झालं की यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. आपण एक 2 चमचे हिंग घालतोय आणि गॅस बंद करून आपण हे तेल थोडं थंड होऊ देणार आहोत. 5 मिनिटं झाले आहेत आणि आपले तेल थंड झाले आहे. आता आपण तेल लोणच्यामध्ये घालून घेऊयात. हिंग घातलेलं थंड तेल आपण यामध्ये घातल्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे.
अशा प्रकारे आपलं इन्स्टंट आवळा, हळद आणि आल्याचं लोणचं तयार झालेलं आहे. असे चविष्ट आणि आरोग्यदायी लोणचं तुम्ही घरी करून बघा आणि कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आणि झटपट रेसिपीसाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या अपडेट्स मिळतील. लवकरच भेटूया नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत घरी स्वादिष्ट पदार्थ बनवा आणि आनंद घ्या. धन्यवाद.